INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. माणसाच्या कल्पकतेला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड लागल्यास परिणामी परिस्पर्शी नवनिर्मिती होते, याचाच प्रत्यय अंबरनाथमध्ये पाहावयास मिळाला. सिद्धार्थ इंगळे यांच्या कल्पकतेतून 12 वर्षे चिकाटीयुक्त संशोधनाने व जीवनज्योत रुग्णालयाचे डॉ.अतुल शिरसाट यांच्या मार्गदर्शनाने जगातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी बॅटरीयुक्त डिजिटल व वजनाने हलकी अशा एक्सरे मशीनची निर्मिती केली आहे. या मशीनमधून एका वेळी असंख्य असे उत्तम प्रतीचे डिजिटल एक्सरे काढता येतात. तसेच या एक्सरे मशीनची किंमत इतर एक्सरे मशीनच्या किमतीच्या मानाने नगण्य आहे. या मशीनचा उपयोग थेट रुग्णाच्या घरापर्यंत जात असल्याने हे एक वरदानच म्हणावे लागेल. तसेच या एक्सरे मशीनमधून निघणाऱ्या हानिकारक रेडिएशनचे प्रमाणही अत्यल्प आहे. अशा या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड असलेल्या जगातील पहिली सौर ऊर्जेवर चालणाऱ्या बॅटरीयुक्त एक्सरे मशीनचा पुढचा प्रवास रुग्णालयापासून ते घरापर्यंत तसेच दुर्गम भागात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून झाल्यास आश्चर्य वाटावयास नको. Bureau report, India Times news.
ही एक Battery operated x-ray machine आहे. 20 MA आणि 85 kVचा पॉवर आहे तिचा. एक वेळा चार्ज केल्यानंतर जवळपास 200 ते 300 एक्सरे देते. एकदम लाईट वेट, जवळपास वजन तिचं 10 किलो.
एकदम हाय फ्रिक्वेन्सी टेक्नॉलॉजी आहे आणि पोर्टेबल व डिजिटल, जेणेकरून कोणत्याही इमर्जन्सी कंडिशनमध्ये ती ऑपरेट करताना त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स नको. याच्यामध्ये आम्ही 5 बटन दिलेले, प्रत्येक बटनामागे त्याचे केबी वाढत जातात. एकदा बटन दाबल्यानंतर मशीन आपल्या आप सेट होऊन जाते आणि फक्त आपल्याला एक्सपोज करावं लागतं. एक्सपोज केल्यानंतर मशीन ही आपल्या पूर्ववत म्हणजे प्रायमरी जी स्टेज आहे ती परत येऊन जाते, म्हणजे परत ती सेट करायची आवश्यकता पडणार. या मशीनमधून जे रेडिएशन्स निघतील ते हाय फ्रिक्वेन्सी असतील, नंतर जे रेडिएशन्स निघतील ते एकदम जे वॉन्टेड रेडिएशन्स आहेत आपल्याला तेच कॉलिमेटरमुळे त्याचे रेडिएशनचे स्कॅटर रेडिएशन्स निघणार. मार्केटमधल्या मशीन्स ह्या खूप हेवी असतात, वजनी असतात, कॅरी करता येत नाही, तर पेशंटपर्यंत पोहोचत नाही. पण ही आमची मशीन ही पेशंटपर्यंत पोहोचेल. भारतातील पहिली बॅटरी ऑपरेटेड एक्सरे machine आहे व जगातील पहिली अशी एक्सरे मशीन आहे बॅटरी ऑपरेटेड जी सौर ऊर्जेवर चार्ज होते, जेणेकरून आपले काही सैनिक जे सियाचीन सारख्या एरियामध्ये काम करतात, जिथं इलेक्ट्रिसिटी ही आपण तिथं त्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, तिथं या मशीन थ्रू आपण सौर ऊर्जेवर पण चार्ज करून एक्सरे काढू शकतो. एक्सरे मशीन अशा आहेत ज्या इलेक्ट्रिसिटीवर चार्ज होऊन बॅटरी ऑपरेटेड एक्सरे machines आहेत, त्या इलेक्ट्रिसिटीवर चार्ज होतात.
पण त्या एक्सरे मशीनची किंमत भारतामध्ये ही 12 लाख 15 लाखाच्या वरती आहे, जी सर्वसामान्यमध्ये आपल्याला परवडणारी नाही आहे. सोबतही त्या एक्सरे मशीन्स ज्या आहेत त्या जर समजा खराब होत असतील किंवा त्यांचं काही रिपेअरिंग होत असेल तर ते मेंटेनन्स आपल्याला आपण भारतामध्ये करू शकत नाही, त्यांना आपल्याला परत परदेशात पाठवावं लागते, जे फार खर्चिक. त्यामध्ये आपण जी बॅटरी यूज केलेली आहे ती बॅटरी आपण BIS certified आहे. आपण एक्सरे मशीन्सला जर चार्ज करताना ती ओव्हर चार्ज होत असेल तर त्याच्यामध्ये बॅटरीचे जे सर्किट आहे त्याच्यावर प्रोटेक्शन सर्किट थ्रू चार्ज करते, जेणेकरून ती बॅटरी फुल चार्ज झाल्यानंतरही फाटणार नाही, फुटणार नाही किंवा खराब होणार नाही किंवा त्याची पॉवर किंवा प्रॉब्लेममध्ये काही गुणवत्तेमध्ये काही त्याचा प्रॉब्लेम येणार नाही, या गोष्टीची पण आम्ही दक्षता घेतलेली आहे. ही high frequency x ray machine आहे व या हाय फ्रिक्वेन्सी एक्सरे मशीन्समधून नॉन इन्व्हेजिव्ह टेक्निक थ्रू आपण कोणत्याही बेवारस बॅगचे किंवा सामानाचे एक्सरे काढू शकतो, जेणेकरून त्याच्या आतमधील समजा जर काही सर्किट्स, काही एक्सप्लोजिव्ह पदार्थ असतील तर ते आपल्याला त्या एक्सरेतून डिटेक्ट करू शकतो. 2006 मध्ये सिद्धार्थ इंगळे एक्सरे मशीन्स बॅटरीवर ऑपरेट होईल अशी त्यांना एक संकल्पना सुचली. एक्सरे मशीन्सवर रिसर्च चालू केली, एक्सरे मशीन्स बनवली, एक्सरेस काढले, ते एक्सरे कमी जास्त रिझोल्युशन्स होते, जे मी सांगितलेल्या पद्धतीने त्यांनी ते क्लिअर आउट केले. जे एक्सरेस निघतील त्याची क्वालिटी ही एकदम डिजिटल क्वालिटी आणि प्रत्येक जे एक्सरे निघतील हे कॉस्ट आहे ती कॉस्ट कुठंतरी कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.